नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जगातील काही महत्त्वाच्या वैज्ञानिकांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. एक, आयझॅक न्यूटन. जन्म सोळाशे त्रेचाळीस, इंग्लंडमध्ये. योगदान: गतीचे तीन नियम, लॉज ऑफ मोशन, गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत, लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन मांडला. प्रकाशाचा अभ्यास करून प्रिझम प्रयोग केला. उपलब्धी: आधुनिक भौतिकशास्त्राचा पाया त्यांनी रचला. दोन, अल्बर्ट आईन्स्टाईन. जन्म अठराशे एकोणऐंशी, जर्मनीमध्ये. योगदान: सापेक्षवादाचा सिद्धांत मांडला. प्रसिद्ध समीकरण ई बरोबर एम सी स्क्वेअर दिले. प्रकाश कणांचा सिद्धांत मांडला. पुरस्कार: एकोणीसशे एकवीस मध्ये नोबेल पारितोषिक मिळाले. तीन, थॉमस एडिसन. जन्म अठराशे सत्तेचाळीस, अमेरिकेमध्ये. योगदान: विजेचा बल्ब तयार केला. फोनोग्राफ, चित्रपट कॅमेरा यांसारख्या शोधांनी जग बदलले. त्यांच्याकडे एक हजार पेक्षा जास्त पेटंट्स आहेत. चार, मेरी क्युरी. जन्म अठराशे सदुसष्ट, पोलंड. योगदान: रेडिओ ऍक्टिव्हिटीचा अभ्यास केला. पोलोनियम आणि रेडियम हे मूलद्रव्य शोधले. पुरस्कार: दोनदा नोबेल पारितोषिक, भौतिकशास्त्र व रसायनशास्त्र. पहिली महिला नोबेल विजेती. पाच, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम. जन्म एकोणीसशे एकतीस, भारत. योगदान: भारताच्या मिसाईल प्रोग्रामचे जनक. इस्रोमध्ये सॅटेलाइट लॉन्च वाहन तयार केले. भारताचे अकरावे राष्ट्रपती झाले. पुरस्कार: भारतरत्न, पद्मभूषण आणि पद्मविभूषण. सहा, गॅलिलिओ गॅलिली. जन्म पंधराशे चौसष्ट, इटलीमध्ये. योगदान: दुर्बिणीच्या सहाय्याने ग्रहांचा अभ्यास केला. पृथ्वी सूर्याभोवती फिरते हे सांगितले. उपलब्धी: आधुनिक खगोलशास्त्राचे जनक म्हणून ओळखले जातात. सात, चार्ल्स डार्विन. जन्म अठराशे नऊ, इंग्लंड. योगदान: थिअरी ऑफ इव्हॅल्युएशन मांडले, म्हणजेच सजीव प्रजाती कालांतराने बदलतात. On the Origin of Species हे प्रसिद्ध पुस्तक लिहिले. महत्व: जीवशास्त्राचा पाया बदलणारा सिद्धांत मांडला. आठ, ग्रेगर मेंडेल. जन्म अठराशे बावीस, ऑस्ट्रिया. योगदान: वाटाण्याच्या वनस्पतीवर प्रयोग करून अनुवंशशास्त्राचे नियम शोधले. उपलब्धी: जेनेटिक्सचे जनक म्हणून ओळखले जातात. नऊ, अलेक्झांडर ग्रॅहम बेल. जन्म अठराशे सत्तेचाळीस, स्कॉटलंड. योगदान: टेलिफोनचा शोध लावला. आवाजाच्या तरंगांचा अभ्यास केला. महत्व: आजच्या संवाद क्रांतीचा मार्ग मोकळा केला. दहा, दामित्री मेंडेलीव, जन्म अठराशे चौतीस, रशिया. योगदान: रासायनिक मूलद्रव्यांची आवर्त सारणी तयार केली. महत्व: रसायनशास्त्राचे मूलभूत शास्त्र संघटित केले. अकरा. सर सी व्ही रमन, जन्म अठराशे अठ्ठ्याऐंशी, भारत. योगदान: प्रकाशाच्या अपवर्तनावर संशोधन केले. रमण प्रभाव शोधला. बारा. डॉक्टर एम एस स्वामीनाथन, जन्म एकोणीसशे पंचवीस, भारत. योगदान: भारतात हरित क्रांतीचे जनक. धान्य उत्पादन वाढविण्यासाठी नवीन पद्धती वापरल्या. महत्व: भारताला अन्न सुरक्षा मिळवून दिली. तेरा. डॉक्टर होमी भाभा, जन्म एकोणीसशे नऊ, मुंबई. योगदान: भारताचा अणु कार्यक्रम सुरू केला. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्च ची स्थापना केली. महत्व: भारतीय अणुशक्तीचे जनक म्हणून ओळखले जातात. चौदा. जगदीशचंद्र बोस, जन्म अठराशे अठ्ठावन्न, भारत. योगदान: वनस्पतींमध्ये संवेदना असतात हे सिद्ध केले. वायरलेस कम्युनिकेशनवरही काम केले. महत्व: भारतीय विज्ञानाचे शिल्पकार. पंधरा. ए आर्यभट्ट, काल इसवी सन चारशे शहात्तर ते इसवी सन पाचशे पन्नास. योगदान: शून्याचा शोध लावला. ग्रहांची हालचाल, सूर्यग्रहण, चंद्रग्रहण यांचा अभ्यास केला. महत्व: भारतीय गणित व खगोलशास्त्राचे जनक. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.